सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे आदरणीय आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब ज्यांना मुलुक मैदान तोप मानतात आघाडीची मी त्या दिवशी म्हटलं की ए फोर्टी सेवन घेतलेले आणि तसे नाही आता मी म्हणाल का शार्प शूटर आहे शार्प शूटर माहितीये का तुम्हाला शार्प शेटर म्हणजे नेमकी गोळी घालणार असे <coughs> माननीय खासदार संजयजी राऊत माननीय खासदार सुप्रियाताई सुळे असलेले काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमदार संजयजी जगताप आमदार रोहितजी पवार माननीय राजदा पवार जगन्नाथजी शेवाळे प्रकाशजी म्हस्के इंदापूर आणि पुरंदर आणि सगळ्यात परिसरातून आणि जिल्ह्यातून आले आमची कॉलिका तालुका काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित असलेली सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सर्व आणि भगिनी हे पटांगण माझ्या फार ओळखीचं <laughs> आहे अनेक कार्यक्रम आम्ही केले <laughs> पण आजचा कार्यक्रम वेगळाच आहे परंतु या कार्यक्रम करत असताना काही दुःख सुद्धा मनामध्ये आहे की असा कार्यक्रम करण्याची वेळ येईल असं वाटलं नव्हतं एकत्र असावं एकत्र लढावं आणि विचारा करता लढावं तत्वा करता लढावं हे सांगणारे आमचे वडीलधारे आहेत सर्व आहे परंतु आजची लढाई ही जे विचारधारा सांगत होते ते वेगळ्या विचारधारेला जाऊन बसले जे तत्व सांगतात त्या तत्वाच्या विरोधी आज गेलेले दिसत आहेत आणि आमच्या म्हणणाऱ्यांच्या विरुद्धच आम्हाला लढाई करावं लागते परंतु श्रीकृष्णानं अर्जुनाला जे सांगितलं ते गीतेमध्ये आम्ही सुद्धा वाचलेलं आहे <laughs> कारण जे सुप्रियाताईंचं भाषण आपण सर्वांनी ऐकलं अनेक वर्ष सुप्रियाताईंना तुम्ही सर्वजण चांगल्या पत्तीने ओळखता आपण पाहिलं की एवढ्या मोठ्या कुटुंबामध्ये जन्मा लिहून पवार साहेबांच्या कुटुंबामध्ये त्यांच्या फोटी जन्मा लिहून ताईना कधी तोरा केलेला आपल्याला दिसणार नाही रुबाब केलेला दिसणार नाही सहजता आहे साधेपणा आहे मन मोकळे आणि सर्वांना आपल्या कुटुंबातली मुलगी वाटावी बहीण वाटावी असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे परंतु या साधेपणामध्ये सुद्धा त्यांची हुशारी खूप मोठ्या पद्धतीने दिसते त्या ज्यावेळेस संसदेमध्ये भाषण करतात त्यावेळेस त्यांचं संसदेतलं भाषण मुद्दाम सगळ्यांनी आपण ऐकलं पाहिजे की राजकीय भाषण कशा पद्धतीचं असलं पाहिजे कसे विचार मांडले पाहिजे त्यांना संसद रत्न पुरस्कार सातत त्यांना मिळतो तो काही सहज द्यायचं काय त्या कवड्या रवड्या नाही येत घातलं पोत्यात हातन दिला असं नाही ते पाच वर्ष सातत्यानं काही परीक्षक असतात ते परीक्षक अभ्यास करतात मुद्दे कसे मांडले मार्क टाकतात आणि पुरस्कार असतो हे आपल्याला या सांगितलं पाहिजे आणि म्हणून ताईचा तर खरं सगळ्यांनी टाळ्या वाजून अभिनंदन केलं पाहिजे की योग्य तृती तो केले तुम्ही केलेलं आहे तुम्ही पुण्यावाल्यांनी जोड मात्र भारी दिली डॉक्टर अमोल कोलेंचं भाषण खरं म्हणजे तुम्हाला माहित नसेल अमोल कोले बोलतात ना त्यांची कविता काय सुंदर कविता केली होती ताईची आणि अमोल कोलेची जोड निवळ त्यांच्या व्यक्तिमत्वाला मोठं करत नाही तुमच्या पुण्या जिल्ह्याला मोठं करताय महाराष्ट्राला मोठं करताय ते तुम्हाला सांगतो आणि <laughs> अशा वेळेस आपलं हे व्यक्तिमत्व आपल्या कुटुंबातलं असं व्यक्तिमत्व ज्यावेळेस विधान आपल्या लोकसभेला उभं राहत आहे <laughs> त्यावेळेस तुम्ही सांगितलं पाहिजे ताई तुम्ही प्रचार करायचा करा कुठं प्रचाराची गरज नाही आम्ही भक्कम तुमच्या पाठीशी हे सांगण्याचा आजचा दिवस आहे इंदापूरवाल्यांनी सांगण्याचा दिवस आहे पवार साहेब आज आहेत या वयामध्ये सुद्धा लाडतात खरं सांगतो तुम्हाला की साहेब आणि मी खूप वर्ष एकत्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली आम्ही राहिलो आहोत त्यांचं काम जवळून पाहिलंय साहेब दिल्लीत असायचे दिल्लीमध्ये ज्यावेळेस सकाळची वेळ असायची ना तर देशातले सगळ्या पक्षाचे कोणता पक्ष असू पवारसाहेबकडे बाहेर बसलेला असायचा समस्या सांगायचा तीन मिनिटात बाहेर जायचं हसत जायचं पक्ष कधी त्यांनी पाहिला नाही माणसाचा प्रश्न जर योग्य असेल तर सोडवण्याकरता त्यांनी प्राधान्य घेतलं मी हे पाहिलं पवारसाहेबच्या बाबतीत की अनेक मोठे कार्यक्रम दिल्लीला झाले असतील परंतु पवार साहेबांचा पंचाहत्तरवीचा कार्यक्रम हा अभूतपूर्व होता असं म्हणलं तर वाग ठरणार नाही देशातले सगळे देशातले सगळे देशात प्रमुख नेते त्यावेळेस व्यासपीठावर होते मुद्दाम तो फोटो आजही पहा बारामतीच्या त्यांचं जे त्यांनी केलं दालन आहे त्यामध्ये त्यांनी लावलेलं आहे सगळे देशातले प्रमुख नेते एका वेळेस होते सगळ्या पक्षाचे हा एक सन्मान, सन्मान आहे आणि हा सन्मान देणारं व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्राचं आहे याचा अभिमान आपल्या सगळ्यांना असला पाहिजे आज पवार साहेब या वयामध्ये लढतायत काय आवश्यकता एवढा त्रास घेण्याची आज इथे दिसत आहेत उद्या विदर्भात दिसतील परवा महाराष्ट्रात दिसतील पुन्हा कोकणात दिसतील धावपळ रात्री येऊन बैठका करतील आमच्यावर बसतील अरे असं हे करा असं नियोजन करा हे सांगतील हे कशा करता हे कोणते सत्य करता नाही चाललेलं हे लक्षात ठेवा सत्य करता नाही चाललं हे चाललंय करता म्हणून जे तत्व आतापर्यंत जपलेलं आहे आपण ज्या तत्वाला शाहू फुले आंबेडकरांचं तत्वज्ञान म्हणतात विचार म्हणतात जो बहुजन समाजाचा आहे त्या बहुजन समाजाचा विचार हा आपला विचार या राज्यघटनेचा विचार त्याच्यातले तत्व हे आमचे तत्व आणि त्याचं पाठराखण करणं ही आमची जबाबदारी हे जाणून आज पवार साहेब ही राहुल गांधींच्या पदयात्रा असेल चार हजार पाचशे साठ किलोमीटरची पदयात्रा कन्याकुमारी पासून तर काश्मीर पर्यंत आता पुन्हा सुद्धा मणिपूर पासून मुंबई पर्यंत आले गर्दी गोंधळ वारा वाट काही ऊर त्याच्यात चालत राहिले हे करता चाललेलं असं समजायचं काही कारण नाही हे चाललंय करता, उद्धवजी आहेत रोज नव्या संकट आहेत उद्धवजी ठाकरेंच्या भोवती तरी ते लढत असताना आपल्याला दिसत आहेत दमलेले दिसत नाही उत्साह दिसतात लढतात कारण अंत या सगळ्यात नेतृत्वांना एक गोष्ट माहितीये की ज्या विषयाकरता आपण लढतो ते शाश्वत विषयाकरता आपण लढतो देशाच्या हिताकरता आपण लढतो देशाच्या विकासाकरता लढतोय आणि सामान्य माणसाच्या अधिकाराकरता आपण लढतो तुम्हाला एक निवडणूक आता झाली जगामध्ये रशियाची निवडणूक झाली पुतीन पुन्हा अध्यक्ष झाले प्रमुख झाले ते निवडणुकीमध्ये विरोधी उमेदवार नव्हता विरोधी उमेदवार नव्हता काही विरोधक होते कोणी विमान अपघातात गेले कोणी तुरुंगात गेले कुणी काय झालं काय झालं कळलं नाही एकच उमेदवार मतदान एकालाच करायचं मतपीठ मत, मत पत्रिका एकच नाव दुसरं नाव सुद्धा नाही कारण विरोधीच नाही कोणी हेव ही निवडणूक जर आपण व्यवस्थित काळजीपूर्वक गेलो नाही ना तर एकोणतीसची निवडणूक तशी आहे एवढं लक्षात ठेवा <laughs> अरे मताने आपल्याला काय नाही दिलं गरीब माणसाला आणि आम्हा सगळ्यांना सन्मान देण्याचं काम या राज्यघटनेनं केलं मताच्या अधिकारानं केलं हे विसरून आपल्याला सगळ्यांना चालणार नाही ते जपण्याचं काम तुम्हा आम्हाला करावं लागणार म्हणून ही निवडणूक सुप्रिया ताईची आहेच परंतु ही निवडणूक आपली राज्यघटना वाचवण्याची आहे ही निवडणूक आपली लोकशाही वाचवण्याची आहे हे विसरून आपल्याला चालणार नाही आता निवडणुकीची तयारी सर्व सर्व पक्षांची चालली पक्षांची तयारी म्हणजे काय जाहीरनामा कसा करायचा त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी असल्या पाहिजे पुढं आम्हाला करणार दुसऱ्या लोकांना कसं समजून सांगायचं की आम्ही काय काय आतापर्यंत केलं कोणती कामं तुमची केली त्यामुळं आम्हाला मतं द्या जाहीरनामा पहा पुढं काय काम करणार आम्हाला मत द्या त्याकरता सभेचं नियोजन कसं असलं पाहिजे कोणी कोणी पुढाऱ्यानं जायचं कशा पद्धतीनं मांडणी करायची लोकांना आपल्याबरोबर कसं घ्यायचं लोकशाहीमध्ये निवडणुकीची तयारी याचा अर्थ हा असतो आम्ही काय काम केले कसे करणार तुम्ही आम्हाला मत द्या म्हणण्याचा भारतीय जनता पक्षाची वेगळीच तयारी चाललेली विरोधी हे बोलतोय आत घाला हा मुख्यमंत्री आत घाला काल केजरीवाल सुद्धा जेलमध्ये त्याच्या पलीकडे जाऊन पाहतोय की ईडी जोरात कामाला लागली ताईने आता सांगितलं ईडी आय टी जोरात आता देशभर कामाला लागलेत दुसरं आपण पाहतो कि काँग्रेसचे जे खाते होते पक्षाचे ते गोठवण्यात आले आमचे पक्षाचे अध्यक्ष म्हणतात की आम्हाला रेल्वेने जाण्याच्या तिकिटाला सुद्धा आता पैसे नाही आमच्या हातात तुम्ही निवडणुकी तयारी करण्याची लोकशाहीची पद्धत वेगळी आणि भारतीय जनता पक्षाची चाललेली पद्धत वेगळी हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण तुम्ही दहशतीतून तु निवडणूक जिंकू इच्छितात हे चित्र आता दिसत आहे तुम्ही डांबू शकता लोकांना जेलमध्ये आमच्या खात्यांना सुद्धा डांबू शकता तुम्ही पण जनतेला डांबू शकणार नाही मतदारांना डांबू शकणार नाही हे सुद्धा भारतीय जनता पक्षाने लक्षात ठेवलं पाहिजे आणि मी आपल्याला या निमित्त एवढंच सांगेन काही नाही आपल्याला मतदान करायचं लोकशाही करता आपल्याला मतदान करायचंय आपल्या राज्य करता आपल्याला मतदान करायचं विचाराला पुरोगामी विचाराला शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला आपल्याला विचार मतदान करायचंय तो सन्मान पवार साहेबांचा राहुलजींचा उद्धवजींचा यांचा सन्मान राहील समाजामध्ये देशामध्ये करता मतदान आपल्या सगळ्यांना करायचंय आणि म्हणून सुप्रियाताईला मतदान हे करायचं मी सांगितलं सुरुवातीला खूप कार्यक्रम केले मित्र आमच्या अडचणीत मित्र तिकडे गेले आता ते ते काय करतील हे मला माहित नाही मी काही विचारलं नाही पण मित्र कुठं असू त्यांना जर शांत झोप लागत असेल तर लागू द्या परंतु ही जनता शांत झोपणार नाही हे लक्षात ठेवा तुमच्या डोक्यात काहीही असलं तरी जनतेनं निर्णय घेतलेला आहे मतदान आघाडीला करायचं मतदान सुप्रियाताईला करायचं आणि पुन्हा एकदा आघाडीचा झेंडा हा महाराष्ट्रावर लावायचा आणि इंडियाचा झेंडा देशावर लावायचा हा निर्णय तुमचा असलाच पाहिजे हे या निमित्तानं सांगतो आणि माझे भाषण संपवतो